नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन, महिला भगिनींसाठी निर्भीड news channel, Nari Shakti news channel.
Madha तालुक्यात सीना नदीला आलेल्या भीषण पुरामुळं नदीकाठी वसलेलं केवडगाव हे पाण्याखाली गेलेलं होतं. केवडजवळच्या मुसळे वस्तीवर राहणारे शाबू चव्हाण आणि त्यांचा मुलगा मदन चव्हाण यांच्यासमोर देखील मोठं संकट उभं ठाकलेलं होतं. पुराचं पाणी वाढत होतं आणि रात्रीची वेळ असल्यानं भीतीचं वातावरण होतं. जीवाच्या भीतीपेक्षा त्यांना त्यांच्या जनावरांची चिंता अधिक होती. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेच सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. क्षणाचाही विलंब न करता या बापलेकाने स्वतःच्या वस्तीवरील जनावरांचे दोर सोडले आणि त्यांना सुरक्षित उंच जागेकडे हाकलण्यास सुरुवात केली. पण त्यांचे डोळे केवळ त्यांच्याच जनावरांवर नव्हते. त्यांना लक्षात आलं की आजूबाजूच्या वस्त्यांवरची शेकडो जनावरे अजूनही बांधलेली आहेत, जी पुराच्या पाण्यात बुडून मरून जातील. जनावरांवरच्या त्यांच्या अपार प्रेमानं त्यांना स्वस्थ बसू दिलं नाही. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या बापलेकाने आजूबाजूंच्या वस्त्यांमध्ये धाव घेतली आणि अंधारात पाण्याची पातळी वाढत असतानाही सुमारे दोनशे जनावरांना मुक्त केलं. या सर्व कळपाला घेऊन त्यांनी सुरक्षित उंच भागाकडे वाटचाल सुरू केली. पुढचे दोन दिवस केवड गावाला पुराने वेढा दिलेला होता. या दोन दिवसात शाबू आणि मदन चव्हाण यांनी स्वतःच्या पोटा पाण्याची किंवा निवाऱ्याची कसलीही चिंता केली नाही. त्यांच्या वस्तीत पाणी शिरल्याने त्यांना साधं जेवणही मिळालेलं नव्हतं आणि या पावसापासून बचाव करण्यासाठी निवाऱ्याची सोय देखील नव्हती. तरी देखील ते थांबलेले नव्हते. या कठीण काळात त्यांनी स्वतः उपाशी राहून त्या दोनशे जनावरांसाठी आजूबाजूच्या शेतामधून मिळेल तो ऊस आणि चारा गोळा करून त्यांना खायला घातला. सलग अठ्ठेचाळीस तास केवळ जनावरांची सेवा आणि त्यांना सुरक्षित ठेवण्याचं एकच व्रत त्यांनी पाळलेलं होतं. या निरक्षर पण माणुसकीने ओतप्रोत भरलेल्या शाबू चव्हाण आणि मदन चव्हाण या बापलेकाच्या त्यागामुळे शेकडो मुक्या जीवांना मात्र जीवनदान मिळाले. त्यांच्या या असामान्य कार्यामुळे प्रभावित झालेल्या केवडमधील ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार करून या दोघांना नवीन कपडे देऊन त्यांचा सन्मान केलाय. माणुसकीचं खरं मोल शब्दांनी व्यक्त करता येत नाही, पण शाबू आणि मदन चव्हाण यांनी ते आपल्या कृतीने सिद्ध करून दाखवले. हा केवळ जनावरांना वाचवण्याचा प्रसंग नव्हता, तर निस्वार्थ प्रेमाचा आणि असामान्य धैर्याचा एक प्रेरणादायी अध्याय होता.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.